अर्णव, फळ्यावर तुझ्या काही अ, शब्द लिहिलेले आहेत, बरोबर आहेत? तीन शब्द लिहिलेले आहेत, शस्त्र, वस्त्र आणि सुट्टीचा दिवस. आणि तुला काय केलेलं आहे तिकडं? काही गोल दिलेला आहे. त्या गोलामध्ये तुला काही अक्षर लिहायचे आहेत. आता ते अक्षर कसे ओळखायचे त्या शब्दावरून. आता त्यांचे शेवटचे दोन अक्षर काय येतात बघ. वार. खाली गोलात लिहिलेले, गोलात काय लिहिलेलं आहे शेवटी? वार. म्हणजे शेवटचे दोन अक्षर काय येणार आहेत? वार. आता त्याच्या सुरुवातीचे दोन अक्षर काय असतील? त्याच्यासाठी तुम्हाला वरती काय दिलेलं आहे? हिंट दिलेलं आहे. शस्त्र. असं कोणते शस्त्र आहे ज्याच्या शेवटचे दोन अक्षर काय वार येतील? शस्त्र. शस्त्र म्हणजे काय माहिती आहे ना?
तलवार.
Okay, very good. मग काय येतील त्या दोन गोलामध्ये?
तलवार.
हां, लिही. कोणता शब्द तयार झाला?
तलवार.
तलवार. शस्त्र. तलवार एक शस्त्र आहे. हं, चला पुढे चला. हं. ईशा, अं, आता दुसरा शब्द तुला ओळखायचा आहे ज्याचे शेवटचे दोन अक्षर वा आणि र आलेला आहे. पहिले दोन अक्षर काय असतील बघ. त्याच्यासाठी तुला दुसरा शब्द दिलेला आहे वस्त्र. वस्त्र म्हणजे काय ग? कपडे. मग आता असा कोणता कपडा आहे ज्याचं नावाच्या शेवटी वा आणि र येते? हां, स ल वार, सलवार, बरोबर. हां, व्हेरी गुड. लिही स हं. आणि ल. Very good. Poonam, तिसरा शब्द काय? सुट्टीचा दिवस. सुट्टीचा दिवस कोणता असतो ग? रविवार. हां, बरोबर. मग लिहा तिथं बरोबर. पहिला अक्षर आहे र, दुसरा अक्षर काय येईल? हम्म. हम्म, काय झालं मग? रविवार. रविवार. हां, चला.